तुम्ही कधी विचार केला आहे का, मेहनत करणारा माणूस नेहमी यशस्वी का होत नाही आणि काही लोक कमी मेहनत करूनही मोठं यश का मिळवतात? कारण हा फरक Hard Work आणि स्मार्ट वर्कचा आहे. पण खरंच Hard Work पुरेसं नसतं का आणि Smart Work म्हणजे काय हे पाहूया. नमस्कार, Navutkarsh Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Hard Work म्हणजे काय? Hard Work म्हणजे चिकाटी, सातत्य आणि मेहनत. काही झाली तरी प्रयत्न करत राहणे. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला एका मोठ्या दगडावर रस्ता बनवायचा आहे. तुम्ही सतत हाताने तो दगड फोडताय, खूप मेहनत घेताय, पण वेळ जास्त लागतोय. यालाच म्हणतात Hard Work. Smart Work म्हणजे काय? पण तोच जर दगड फोडण्यासाठी तुम्ही योग्य साधन वापरलं, जसे की मशीन किंवा ड्रिल, तर तो सहज फोडला जाईल आणि वेळही वाचेल. हे Smart Work आहे. म्हणजेच योग्य पद्धत, योग्य साधने आणि योग्य प्लॅनिंग वापरणं. Hard Work आणि Smart Work यातील मोठा फरक. Hard Work म्हणजे घड्याळाच्या काटेप्रमाणे काम करणं, पण Smart Work म्हणजे जी पी एस वापरून शॉर्टकट घेणं. दोन्हीमध्ये मेहनत आहे, पण स्मार्ट वर्कमध्ये परिणाम जास्त आणि प्रभावी मिळतो. हार्डवर्कचे गुणधर्म: सातत्याने प्रयत्न प्रयत्न करणे, चिकाटी ठेवणे, जास्त वेळ आणि मेहनत. स्मार्ट वर्कचे गुणधर्म: योग्य दिशा ठरवणे, योग्य साधनांचा वापर, वेळ वाचवणे आणि अधिक प्रमाण अधिक परिणाम मिळवणे. मग यशस्वी होण्यासाठी काय करावं? तुमच्या स्वप्नांना गती द्यायची असेल तर Hard Work आणि Smart Work या दोन्हींची साथ घ्या. फक्त मेहनत करून चालणार नाही, तर योग्य दिशा आणि रणनीती सुद्धा महत्त्वाची आहे. यशस्वी लोक केवळ मेहनती नसतात, ते हुशारही असतात. तर तुम्हाला काय वाटतंय, Hard Work जास्त महत्त्वाचं की Smart Work? कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना प्रेरणा हवी आहे आणि Navutkarsh Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी
बेल आयकॉन दाबा.